देखना सर, ये रुमाल है, पुराना हो चुका है. अब ये रुमाल देखो, यहाँ से जाएगा शोरूम. कहाँ पे जाएगा सर? शोरूम. वहां से हुक लगाओ, डाल दो इसमें. रुमाल बोलो सर आपको फैशन. और राइट निकालो सर, ये आप रुमाल निकालो. अरे हाथ डालो.
होते सगळे वाढायला, पण त्याच्या आधी इथे एक छान असा सत्कार हा करण्यात आला.
नमस्कार, तुमच्या सकाळचे.
गुड मॉर्निंग. खूप दिवसांनी ब्लॉगची सुरुवात झालेली आहे आणि आजचा ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघा. अवतार तुम्हाला दिसतोय असा, तर जायचं आहे आम्हाला बाहेर, त्यासाठी आता होणार आहे आम्ही रेडी. काय बबली?
अरे आहे.
कशा?
अरे.
हो, अशा पलमच्या असाच अवतार घेऊन जाते आम्ही.
नाही.
<laughs> परमने भागा गळ्यात काय काय घातलेलं आहे, काय काय पमा? इतकं देवांचं वेड आहे, इतकं देवांचं वेड आहे की सगळ्या माळा वगैरे काढून सगळं काही घालत असतो. कशा अवतार आहे पमाला मी अशाच अवतारात घेऊन जाणार आहे बाहेर. हो हो. मग कसं जायचं तुला? कसं जायचं?
न्यू न्यू कपडे.
न्यू न्यू कपडे घालून जायचं. ठीक आहे. आणि ना मी रोज म्हणते असं की ब्लॉग सुरुवात करूया, शूट करूया, पण आहे ना होतं काय, काही ना काही काम येत आहे आणि ब्लॉग स्टार्ट होतच नाहीये. आणि खूप सारे व्हिडिओ झालेले होते माझ्याकडे, शॉर्ट्स व्हिडिओ की जे एडिट करायचे बाकी होते. मग पहिले म्हटलं चला ते सगळे शॉर्ट्स व्हिडिओ ते आपण एडिट वगैरे करूया आणि जसा टाईम भेटेल तसा ब्लॉग शूट करू, कारण ब्लॉग शूट केला म्हणजे तो एडिट करायला खूप सारा वेळ जातो आणि हे जे छोटे छोटे व्हिडिओ असतात ना ते एडिट काय होत नाही. आणि माझा असं आहे, व्हिडिओ लॉंग असो किंवा शॉर्ट असो, जोपर्यंत तो परफेक्ट एडिट असा होणार नाही ना तोपर्यंत मला म्हणजे तो सोडावा असा वाटत पण नाही आणि मी तोपर्यंत अपलोड पण करत नाही. त्यामुळे मला शॉर्ट व्हिडिओ एडिट करायला पण खूप सारा टाईम हा लागून जातो. आणि शॉर्ट्स व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम देताय, खूप सारे व्ह्यूज येत आहेत शॉर्ट्सला, त्यामुळे खूप असा आनंद झाला की म्हटलं नाही आपले कुठले तरी व्हिडिओ छान असे चालतायत. तर जसं तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओला प्रेम देतायत तसंच लॉंग व्हिडिओलाही द्या आणि ब्लॉग कसे वाटतायत तेही मला नक्की कमेंट करा. आता आहे ना खूप सारी बडबड झाली, असं वाटतं की आता थोडं बडबड बंद करते आणि आवरून घेते. आणि खूप छान असं हॉटेल आहे की जिथे आम्ही आज जाणार आहे. आपल्या सीझनची फर्स्ट डिश तिथे आम्ही ट्राय करणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल आणि बोर अजिबात होणार नाही, त्यामुळे स्किप न करता पूर्ण बघा आणि असेच ब्लॉग
कंटिन्यू करा.
भेटतं तुम्हाला.
वाटतो.
चला भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. चला फायनली रेडी झाली आणि निघालोय आम्ही मस्त असं बाहेर. तर किती वाजत आले बघा, 12:15 वाजत आलेले आहे. 12:15 नाही, बापरे पाऊण वाजला, घड्याळ उलट दिसलं, सॉरी. तर 1 वाजत आलेला आहे आणि जायचं आहे मस्त असं जेवायला, कारण भूकही लागलेली आहे. आणि आज छान असा स्कर्ट मी घातलेला आहे. तर चला आमच्यासोबत कोण येतंय कोण नाही ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. तर असाच ब्लॉग कंटिन्यू करा. फायनली पोचलो आम्ही हॉटेलला की जिथे आम्हाला एन्जॉय करायची होती आमरस आणि पुरणपोळी. सीझनचा पहिला आमरस खाण्याची इच्छा एवढी होती की आमच्याकडनं कंट्रोल झालं नाही आणि आम्ही लगेच भेट दिली हॉटेल संस्कृतीला. की हे जे हॉटेल आहे की ते नाशिकमधलं खूप जुनं आणि फेमस असं हॉटेल आहे आणि इथे क्वालिटी म्हणाल तर त्याचा विषयच नाही आहे, एक नंबर क्वालिटी या हॉटेलमध्ये असते. आणि हे हॉटेलला आम्ही नेहमी भेट देत असतो जेव्हा पण इथे काहीतरी न्यू ट्राय हे होत असतं. आणि इकडे खूप सारे असे सेक्शन त्यांनी केलेले होते, veg section, non veg section, प्रत्येकाचं सेक्शन हे वेगळं होतं. त्यातलं आम्हाला जायचं होतं आम्हाला आपलं गाव. आता आपलं गाव आहे की हे सगळं व्हेज सेक्शन होतं. आणि इकडे पूर्ण आतमध्ये गेल्यावर तुम्हाला एखाद्या खेड्यामध्ये आल्याचं फिलिंग होईल असं काही इथे सगळं होतं. एंट्रीलाच मस्त असे गणपती बाप्पा होते आणि पुढे होतं ते पाटीलवाडा. म्हणजे एखाद्या खेडेगावामध्ये पाटीलवाडा कसा असतो किंवा कसा असायला हवं ते या हॉटेलमध्ये आपल्याला अनुभवायला मिळेल. मग त्यानंतर इथे आम्ही एंट्री केली आणि खूप सारी वेटिंग होती काल इथे, कारण सीझनचा पहिला आंबा सगळ्यांना खायची खूप उत्सुकता होती, त्यामुळे सगळ्यांनी खूप सारी गर्दी केलेली. आणि हा जो पाळणा बघताय ना तुम्ही, झोका, की जो परम लहान असताना पण आम्ही त्याला इथेच टाकायचो आणि आता सुद्धा परमला लगेच तिथे जाऊन त्याला बसावंसंच वाटलं. तर तुम्हाला हे सगळं जे हॉटेल आहे ते कसं वाटलं नक्की कमेंट करा. आणि इथे ज्या आजी आहेत की ज्या एनी टाइम भाकरी टाकतच असतात, म्हणजे या हॉटेलची एक स्पेशालिटी आहे की इथे आपल्याला सगळं काही चुलीवरचंच स्वयंपाक हा जेवायला भेटतो. आणि इथे सुरू होता एक छान असा मॅजिक शो.
इस डिब्बे के अंदर बंद. इस बॉल को देखना सर मेरी मुट्ठी के अंदर बंद. इस बॉल को देखना सर मेरी मुट्ठी के अंदर बंद. 1 2 3, अलग अलग है ना सर. मुट्ठी वाली गई, इसमें देखो 2 बन गई. इन्हें यहीं पे रखेंगे. देखो ये भी जाएगी, लेकर जाओ और राइट. देखना सर ये भी गई, इसमें देखो 3 बन गई है.
हा ना.
ये देखना सर.
हे कुठे गेलो दोघं?
काय माहिती.
ये देखना मैडम, गोटी कंची, छोटी गोली है पर आइटम बहुत बड़ा है सर. देखना मैडम, मुंह से ही जाएगी, देखो झोले में से आएगी. है छू आ गए सर, वापस आइए. क्या कह रहे हैं कि थैले में रख लिए. <laughs> वापस आइए. बोलो थैले से बुलाइए मुँह से?
मुसे.
हाँ मुंह से. <laughs> लेकर आओ. <clears throat> आओ आओ <clears throat> आओ. एक है सर, एक आ गई, एक और. आओ आओ आओ.
बस इकडे.
दो आ गई मैडम, एक और. आओ. ये है. देखो सर, बैठ के देखो. देखना सर, ये रुमाल है, पुराना हो चुका है. अब ये रुमाल देखो यहाँ से जाएगा शोरूम. कहाँ पे जाएगा सर? शोरूम. वहां से नया होके आएगा. ये शोरूम जाने वाली मशीन है सर. इसके अंदर हाथ डाल के देखो सर, कुछ है? खाली ना. बॉक्स देखना सर, एंटी है खाली. रुमाल में सर फूक लगाओ, फूक लगाओ, डाल दो इसमें. रुमाल बोलो सर, आपको फैशन वाला चाहिए, न्यू फैशन? ओ फैशन वाला है. नया फैशन या पुराना फैशन? ओ नया फैशन, नया फैशन लेकर आओ. ओ राइट, निकालो सर, या रुमाल निकालो. अरे हाथ डालो, हाथ डाल के निकालो सर. ओपन करो, ये नया फैशन है.
उफ. <laughs>
बॉक्स एंटी सर खाली. सर आपको पसंद आया?
त्याच्यात रुमाल आहे.
नहीं पसंद आया तो रख सकते हो. वही वाला चाहिए, डाल दो, वही वाला लेकर आओ. और राइट निकालो सर. Thank you. Box खाली है. बाहर आजा, बाहर निकलिए. ठहरो जरा, आस्ते आस्ते, आराम आराम से. अरे
हे घाबरले.
बाहर
हे दोघे घाबरले.
देखो इस कपड़े में देखो सर, कोई जानवर है?
ते घाबरलं.
खाली है ना, इस कपड़े में बांध देते हैं मैडम.
हा.
ले जरा बाहर आ जा. काटने वाले को देखना सर अलग करेंगे, पालने वाले को अलग करेंगे. बातों बातों में सर मैंने जानवर को पकड़ लिया. ठहरो, ये देखना सर, जानवर का देखो पूंछ है और ये कान है. नहीं नहीं, कपड़े को अलग रखेंगे सर, कपड़ा अलग, जानवर ये. ओ कबूतर है. अरे ये कोई जादू नहीं है सर, जादू अब देखना, पिजन गायब हो जाएगा और इसका जोड़ा बनेगा दो. आपने कितना देखा था सर?
एक.
एक दो बनेगा. बोलो कपड़ा लगा के बनाइए या खुला?
खुला.
तुला.
खुल्लाच.
हाँ खुला बना हुआ है. <laughs> लेकर आओ. नो राइट, वन पिजन का टू पिजन.
ई है ना.
तिथे ठेवून.
बसा.
छान असा मॅजिक शो पाहून झाल्यानंतर आम्ही निघालो थोडंसं हॉटेल फिरायला, कारण हॉटेल हे खूप सारं मोठं आहे आणि म्हटलं की जे आपले व्ह्युअर्स आहेत की त्यांना कळलं पाहिजे की नाशिकमध्ये किती छान जुनं आणि क्वालिटी देणारं मस्त असं हॉटेल आहे. जर तुम्ही कधी नाशिकला आलाच तर ह्या हॉटेलला नक्की भेट द्या. त्यानंतर आम्ही आलो जेवण करण्यासाठी आणि जेवण करायला पण बघा किती छान असं ट्रॅडिशनल होतं, पूर्ण महाराष्ट्रीयन पद्धत होती. मस्त असं चौरंग आणि पाटावर बसून आपल्याला जेवण हे भेटणार होतं. खूप भारी असं वाटत होतं आणि सगळे फायनली छान असे बसले आणि त्यानंतर येणार होते सगळे वाढायला, पण त्याच्या आधी इथे एक छान असा सत्कार हा करण्यात आला. मस्त असा टोपी आणि गंध लावून माणसांचा सत्कार इथे करण्यात आला, कारण किती पण झालं तरी महाराष्ट्रीयन पद्धत होती आणि महाराष्ट्रीयनमध्ये टोपीला किती महत्त्व आहे हे वेगळं सांगायला नको. आणि माझा पम आहे की ज्याला पण छान अशी टोपी भेटली त्याला पण छान असा गंध लावण्यात आला आणि ते बघून आम्हाला खूप भारी वाटत होतं, जसं काही कुठे लग्नात आलेलो का काय अशी फिलिंग मात्र आम्हाला इथे येत होती, कारण बाहेर बँड वगैरे सगळी काही खूप सारी मज्जा आणि वेगळं फिलिंग या हॉटेलने आम्हाला काल दिलं. आणि सगळ्यात मेन म्हणजे ह्या सीझनचा पहिला आमरस आणि खापरचा मांडा की जो आमच्या खानदेशात खूप सारा फेमस आहे आणि खूप सारं आवडतंय. बघा इतके सारे पदार्थ, काय खावे खरंच प्रश्न पडला. आंब्याचा रस पुरणपोळी सोडून इतकं होतं, म्हणजे पुरणाचा स्वयंपाकही होता आणि बाकीचं जेवणही खूप होतं, पण तिथलं थालीपीठ आहे की जे एक नंबर होतं. मस्त असं जेवण केलं, छान एन्जॉय केला आणि त्यानंतर निघालो आम्ही रिटर्नला. आणि रिटर्नला निघाल्यावर थोडीफार मज्जा करणार नाही असं तर मुळीच होणार नाही. आमचे हे सगळे मेंबर्स होते की ज्यांनी जेवण करून एक्सरसाइज केली की आम्हाला ते खूप नवल वाटलं. आणि पोरं माझे की बिचारे वैतागून बघत होते की हे सगळे कधी उठतील आणि कधी निघायचंय. आणि हे बघा इथं मस्तपैकी आरामात बसून मज्जा करत होते आणि आम्ही तिकडे बिचारे वाट बघत बसलेलो की यांचं कधी होईल. आणि इतके हुशार, जेवण करून एक्सरसाइज एक नंबर म्हटलं. इथं आमचं त्यांना चिडवणं चाललेलं होतं. आणि सगळं झाल्यानंतर पान खाणार नाही असं तर मुळीच होणार नाही. मग आम्ही मस्त घेतलं असं पान, पण आम्हाला जे रेग्युलर पान आम्ही घेत होतो ते सोडून यांना बाकीच्यांना वेगळंच घ्यायचं होतं की जिथे त्यांनी ते पान बनवण्यात 10 मिनटं असे घालून दिले आमचे.
पण काही म्हणा, जेवण झाल्यानंतर पान खाण्यात ही वेगळीच ही मजा असते. तर तुम्हाला पूर्ण व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करा. हॉटेल कसं वाटलं तेही मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. चला, आम्ही दुपारी आलो घरी, तरी घरी येते वाजले आम्हाला 3, 3:30. आणि आता दाखवते तुम्हाला किती वाजले, 9. मधला ब्लॉग घ्यायला मी विसरून गेले. डेली ब्लॉग चालत नाहीत ना, त्याच्यामुळे मध्ये मध्ये मी विसरूनच गेले की ब्लॉग घ्यायचा होता घरी आल्यावर. तर बघा 9 वाजता काय चाललेलं आहे आमच्या घरात, मी दाखवते. परमचा चाललेला आहे
अभ्यास.
होमवर्क. Which number 4? नीट बोलून दाखव ना कसं.
4.
प्रोनाऊन्सिएशन तर इतके परफेक्ट आहे, <laughs> जसं काय एखादं ब्रिटिश बोलतंय. कसं परम?
स्कूल पे चाली.
इथं काय लागलं तुझ्या नोजला? काय लागलं इथं? गंध गंध. बोल ना काहीतरी, बोल ना. तू काय करतोय?
होमवर्क.
होमवर्क करतोय.
हा.
दाखव त्यांना. Done.
Done.
Wow, clap clap करा माझ्या परमसाठी. हो ना परम?
आता हा.
हा, आता त्या बुक मधला होमवर्क कर. हा.
हा.
तर वाजले 9 आणि आता घेत आहे परमचा अभ्यास आणि जेवण करायचं आहे अजून. आहो काही आलेले नाही. थांब बबडी, ए बबडा थांब, माझा ब्लॉग होऊ दे, मग मी तुला सांगते काय करायचं. ओके? थांब थांब थांब. नाही, नंबर 4ला नाही करायचं. तर चला, आज मस्त जेवायचा मेनू आहे आमच्याकडे ठेचा भाकरी. आज मी ठेचा भाकरीच केलेली आणि खिचडी, मुलांसाठी खिचडी लावायची आहे. चला मग असाच ब्लॉग
कंटिन्यू करा.
तोपर्यंत मी होमवर्क कंप्लीट करतो.
होमवर्क कंप्लीट करो.
<laughs> चला असेच कंटिन्यू राहा. आता आवरत वाजले बघा 10:45 आणि आता माझं टोटली सगळं काम आवरलं गेलंय. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते बघा. तिकडे कपडे माझी वाट बघताय की कधी घड्या घालेल आणि जागेवर ठेवेल, कारण ना थकले होते त्यामुळे झोपून घेतलं आणि घड्या घालायचं राहून गेलं. आणि कसं असतं, एखादं काम जर आपलं राहून गेलं ना की ते राहूनच जातं आणि लवकर त्याला मुहूर्त हा लागतच नाही. तसंच काही आज माझ्या बाबतीत झालेलं आहे. तर चला, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा आणि हॉटेल कसं वाटलं तेही मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, छानशी कमेंट करा आणि जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर की पहिल्यांदा आलेले आहात तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया उद्या एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.